श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच गुरुवार आहे उद्या, आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे वस्तू का टाकायची आहे तर बघा, आपल्या अवतीभोवती जो काही पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, नजरदोष असतो, तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक असे प्रयत्न करत असतो. पण अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण का तर बघा, जी काही इडापिडा करणे बाधा आपल्यावरती कोणी केलेली असते तर त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर अमावस्येचा हा दिवस खूप मोठा चांगल्या प्रकारे मानला जातो. त्यामुळे पवित्र नद्यांमध्ये आपण जर स्नान केलं तर थोडीशी जरी नकारात्मक शक्ती आपल्या आजूबाजूला असेल तर त्या नकारात्मक शक्तीमधून आपल्याला पूर्णपणे सुटका मिळत असते आणि त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा या पूर्ण होत नाही. कारण का? कारण हे नकारात्मक शक्ती किंवा नकारात्मक दोष हे आपल्या अवतीभोवती असतात, त्यामुळे आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यशाची प्राप्ती होत नाही. तर यासाठीच आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा लिहिलेलं असतं की ज्या वेळेस आपण आंघोळ करत आहोत तर आंघोळ करताना आपले जे पूर्वज असतात तर ते आपल्या अवतीभोवती असतात आणि आंघोळ करत असताना ते जर आपण श्रीनाम किंवा मग शिवनामाचा जप करत जर आंघोळ केली आणि त्यातल्या त्यात जर अमावस्येच्या वेळेस श्रीनाम शिवनामाचा जप करून आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही आपण विशिष्ट वस्तू टाकल्या तर आपल्या जीवनातील सर्व त्राससुद्धा दूर होतात, नकारात्मक शक्तीसुद्धा दूर होतात आणि आपले पूर्वजांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळत असते. तर प्रत्येकालाच आता पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं इतकं शक्य नसतं. कारण का प्रत्येकाच्या जवळ पवित्र नद्या असतात असं अजिबात नाही आणि असल्या तरीही आपल्याला जाणं शक्य नसतं, कारण आपल्याकडे तेवढा टाईम नसतो. पण बघा, या पवित्र दिवसांमध्ये आपण जर आपल्याच घरामध्ये ज्यावेळेस आपण रोज सकाळी आंघोळ करत असतो, तुम्हाला माहिती आहे आपण आंघोळ केल्यानंतर आपलं मन आत्मा हे पूर्णपणे पवित्र होऊन गेलेलं असतं आणि पवित्र झालेल्या या मन आत्म्या सोबतच जर आपण देवपूजा केली तर आपली पूजा ही सार्थक ठरते आणि आपल्या परमेश्वरापर्यंत पोचत असते. पण काय होतं, हे दोष जे असतात ना तर ते कधीच आपल्याला आपलं मन जे आहे तर ते एकाग्र करून देत नाही. अनेक वाईट वाईट प्रकारचे जे विचार असतात तर ते आपल्या मनामध्ये येत असतात आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्याला नकारात्मक भावनांचा सामना सामना करावा लागतो. तर यासाठीच हे जे दोष असतात आपल्या अवतीभोवती हे दोष दूर व्हावेत यासाठीच आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आता उद्या गुरुवार आहे. आता तुम्हाला जर उद्यापन करायचं असेल, मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन जर करायचं असेल तर आवर्जून करा. कोणताही मनामध्ये संभ्रम न बाळगता की उद्या अमावस्या आहे तर मग उद्यापन केलं तर चालेल का? अजिबात मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. तुम्ही अमावस्येच्या दिवशी सुद्धा उद्यापन करू शकता. संध्याकाळी करा, संध्याकाळी टाईम नसेल तर दिवसभरामध्ये कधीही करा, कारण शक्यतो करून आपण संध्याकाळीच उद्यापन करत असतो. पण नाही आहे कोणाला टाईम संध्याकाळी तर त्यांनी दुप दुपारी जरी केलं तरीही चालेल. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे बघा, तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. गुरुवारी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद टाकली तर आपला गुरुग्रह जो असतो तर तो मजबूत होण्यासाठी मदत होत असते. आणि त्याचबरोबर जर आपण काळे तीळ टाकले तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तर त्यामुळेच आपला गुरुग्रह जर मजबूत झाला तर आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य दूर होईल आणि काळे तीळ टाकले तर आपल्या जीवनातील पितृदोष दूर होईल. तर या दोन्ही गोष्टी आपल्यासोबत घडतील. तर त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. तर नक्की तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू टाकून बघा, तुम्हाला अनुभव येईल की आपल्या जीवनातील जे काही वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नकारात्मक शक्ती आहे, करणीबाध आहे, वाईट बाध आहे, तर त्या सर्वांचा आपल्या जीवनातील सर्व जो काही त्रास आहे तो दूर होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या घराचं कल्याण होईल. आणि असं नाही की तुम्हीच टाकायचं, तुमच्या घरामध्ये जे कोणते लोक ला राहतात, कितीही लहान मुलं असू द्या, किती मोठे माणसं असू द्या, वयोवृद्ध असू द्या, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाका. हळद असेल तर हळद टाका, हळद नसेल तर काळे तीळ टाका, काळे तीळ नसतील तर हळद टाका, किंवा दोन्ही टाकले तर अतिशय उत्तम. पण नाही आहे त्यातली एखादी वस्तू तर एक वस्तू तरी आवर्जून आवर्जून टाका. तर नक्की अशा पद्धतीचा हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे, करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की जीवनातील सर्व त्रास, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष दूर होतील आणि घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल आणि मार्गशीर्ष अमावस्याचं पुण्यही आपल्याला मिळेल. अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नसतो. अमावस्याच्या दिवशी केले जाणारे काम हे खूप पटकन आपल्यासाठी प्रभावी असे ठरत असतात. तर त्यामुळे होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख दूर होताना दिसून येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.